जित याला समय सूचकता म्हणतात. ते एक नंबर. तुम्ही रात्रभर सांग, रात्रभर करेल कीर्तन. काय नाही, सकाळी पंढरपूरला कीर्तन आहे. तीन तास खूप झाले पंढरपूरला जायला इथून. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही हे आणि हे जे ना, हे परफेक्ट ज्याला त्याला जमतं, कोणाला जमत. हे याला वाघा बॉर्डर पाहिजे. वाघा बॉर्डर तुम्ही लुकडा माणूस जरी गेला, ती परेड पाहिजे ना, आपल्याला लढावं वाटतं. जवळून ते डोळे बिळे असं अक्षण पाहिले ना, असं वाटतं आपणही फाडून काढावं. आणि त्या वातावरण निर्मितीसाठी हे देशभक्तीचे गाणे अगोदर लावले जातात. ते काय तिथलं वातावरण. सबसे पहले तू है, तेरे बाद और एक नाम है, तू मेरा आवाज था तू ही मेरा अंजाम है, अंजाम है. हम जिएंगे और मरेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे हर कर्म अपना करेंगे हे वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ओ हो हो हो. देवा जीभ कापणार तुम्हा पुढे ठेवणार. नामा म्हणे जरी नव्हता संपूर्ण जीवा तरी न तुझं पुढे. देव घाबरला. देवाने विचार केला, महत्वाचा कार्यकर्ता नामदेव, जीभ कापल्यावर नैवेद्य कोण दाखवणार, गप्प कोण मारणार, मला आंघोळ कोण घालणार. किती मोठा पुढारी असू द्या, कार्यकर्त्यांना घाबरत असतो. त्यांना माहिती, सगळे यांना माहीत असतं. त्यामुळे कार्यकर्ते जपावं लागतात. काही काही हट्टी कार्यकर्ता असला ना, ते गप्पच बसत नाही आणि त्यांचा हट्ट पुरवायला लागतो नेते मंडळींना. देवाचे काही कार्यकर्ते आहेत ना, नामदेव महाराज महत्वाचा कार्यकर्ता. देवाने विचार केला, सरस्वती बुद्धीचं दैवत आपलं सरस्वती, म्हणून सारजीशी सांगे हरी भीमा तिरी जाऊन बैस जिभेवरी नाम याच्या. त्यांनी कार्य हाती घेतलं तर सिद्धे सरस्वती मातेला पाचारण केलं. सरस्वती मातेने मदत केली. बरीच आत्मा गेली झाली. देवाच्या लक्षात पूर्ण होणार नाही. शंभर कोटी कसं शक्य आहे शंभर वर्षाच्या कालखंडात?
म्हणून देवाने मदत करायचं ठरवलं. नामदेव महाराजांच्या गाथ्यातली बरीच अभंग माझ्या पांडुरंगाने लिहिलेली आहेत. खाली सही नामदेव महाराज असल्यामुळे देवाचे अभंग कोणते नामदेवाचे कोणते आता लक्षात येत नाही. परत नामदेव महाराजांनी विचार केला, देवाने विचार केला, आपण दोघांनी प्रयत्न केले शंभर कोटी होणार नाही. मग नामदेव महाराजांच्या कुटुंबात जेवढी लोक होती सगळ्यांना बुद्धी दिली, सगळ्यांनी लेखण्या उचलले. त्यांच्या कुटुंबात एकूण चौदा लोक होते. कोणते कोणते ऐकायचे तुम्हाला? राजा इगोनागी दोघे सासू सुना, दामना मदाना बापले, दामना मदाना बापले. राजा इगोनागी दोघे सासू सुना, दामना मदाना बापले. हे नारा विठा गोंदा माता हे चौघे पुत्र, जन्मले पवित्र त्यांचे वंशी. आ आ आ जन्मले पवित्र, जन्मले पवित्र, जन्मले पवित्र त्यांचे वंशी. दामना लाडाई येसाई लिंबाई साखराई, चौकी सुना पाहे नाम पुन्हा गौबाई परिसव गो जनाबाई, सगळ्यांनी आपापल्या नारा म्हणे, विठ्ठा म्हणे, गोंदा म्हणे, मादा म्हणे, लाडाई म्हणे, यसा म्हणे, लिंबाई म्हणे, साखराई म्हणे. खाली जनाबाईने दोन प्रकारच्या अभंग लिहिले, दाशी जणी म्हणे आणि नुसती जणी म्हणे. आजचा अभंग जनाबाईंनी लिहिलाय, पण संकल्प कोणाचा होता? नामदेव महाराज. म्हणून अभंग नामदेव महाराज म्हटलं. आत्ताशी अभंग कोणाचा इथपर्यंत आपण आलो, आपली वेळ संपली. आता इथून पुढे अभंग मग कीर्तन. फाउंडेशन महत्वाचं असतं. एकदा फाउंडेशन झालं काम अर्धवट सोडता येत नाही. आता फाउंडेशनला आपण आलो, वरती भिंती बांधायला वेळ नाही लागत. चार कॉलम घेतले गेले, भिंत लगेच प्लास्टर सुरू. वाटलं दोन तीन चरणाला वरून पत्रा टाकू, पुढच्या वरची स्लॅब टाकू. फक्त पंधरा मिनिटं द्या मला, पंधरा मिनिटात बरोबर तुम्हाला अभंगात दोन घालतो. सोप्या भाषेत अगदी, फक्त लक्ष देऊ नका. कीर्तनाचा शेष भाग घ्या. आता जनाबाई उठल्या सोडलं देव आहे असं तर काही घडलं. ज्या अर्थी जनाबाई म्हणतात देव आहे, देव आहे, कोणतरी आडवं लावलं असेल, कोणतरी प्रश्न केला असेल, नेमकं काय प्रकार घडला, सोप्या भाषेत एकदम सगळ्यांना कळलं अशा भाषेत सांगतो, फक्त लक्ष देऊ नका. काय झालं माहिती का? कलियुगाचा प्रारंभ झाला, कौरव पांडवांचं युद्ध संपलं, भगवान परमात्माने धामाला गेले, पण भक्तीची जी परंपरा होती ती पुढे तशीच चालत आहे. पूर्वी कीर्तन, प्रवचन, गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, रामकथा, शिवपुराण हे कथाच नव्हत्या.
ही भक्तीच नव्हती पूर्वी. कोणी योगा करायचं, कोणी यज्ञ करायचं, कोणी तपश्चर्या करायचं आणि त्याच्या माध्यमातून देवाची प्राप्ती व्हायची. पण आता कलियुगाचा प्रारंभ झाल्यामुळे आयुष्य मर्यादा शंभरावर आली. समाज भक्ती करत होता, पण या साधना करता करता आयुष्य कमी पडायचं, माणसामध्येच मरून जायची, साधना पूर्ण होत नसत, साध्यापर्यंत जाता येत नव्हतं. हजारो वर्ष उठून गेले, भगवान परमात्म्याला खंत वाटायला लागली. समाज भक्ती करतोय खरं, पण माझी प्राप्ती कुणाला होत नाही. म्हणून देवाने खंत व्यक्त केली. देवाच्या सानिध्यात जेवढे अवतारिक संत होते त्या सगळ्या संतांना पाचारण केलं. सगळे संत उपस्थित झाले. सगळ्या संतांना देवाने आवाहन केलं, बाबा मृत्यू लोकात जाऊन वेगळ्या जातीत, वेगळ्या धर्मात, वेगळ्या पंथात, वेगळ्या संप्रदायात अवतार घेऊन खऱ्या स्वरूपाची भक्ती समाजाला समजून सांगा. संतांनी तयारी दाखवली. मी नेहमी सांगत असतो, वारकरी संप्रदाय हा कुठल्या एका जातीचा, एका धर्माचा, एका पंथाचा, एका महाराजाचा, एका फळाचा, एका पक्षाचा नाही आहे. जागतिक संप्रदाय, सगळ्या जाती धर्माला धरून चालणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. प्रत्येक जातीत एका एका संतांने अवतार घेतला, समाज संघटित केला. समाजाच्या निदर्शनानंतर बाबा तुम्ही जे साधनं करीतात ती लॉंग रूटची, तुमचं आयुष्य शॉर्टकट आहे. खरोखर पाहतो पूर्वी एका एका पायाच्या एका एका अंगठ्यावर साठ साठ सत्तर सत्तर हजार वर्ष तपश्चर्या करणारे महात्मे माझ्या भारतात झाले. आता माणसं दोन तास कीर्तनात नीट बसत नाही, कोणी असं करते, कोणी असं करते, कोणी. माणसाची चूक नाही ती, शरीर पहिल्यासारखं नाही, अन्न पहिल्यासारखं नाही. पहिले अन्न कसदार होते, माणसं रगदार होते. आता जेवढं आपण खातोय तेवढं केमिकल युक्त खातोय. जेवढा जास्त हिरवा भाजीपाला केमिकल जास्त मारलेलं आहे. तेल केमिकलचं, तूप केमिकलचं, भेसळ आहे सगळं. आपण जे शूट खातोय शूट केमिकल युक्त आहे, धान्य सुद्धा केमिकल युक्त आहे. त्यामुळे शरीर साध्य आमच्या संतांनी समाजाच्या निदर्शनात बाबा तुम्ही जे आता हे जे खाताय ना याने तुम्हाला कलियुगात तुम्ही तपश्चर्या करू शकत नाही, तपश्चर्या तुमचं शरीर साथ देणार नाही. लाल मार्किंगचा पेन घेतला आणि तपश्चर्या साधन कलियुगात रिजेक्ट करून टाकलं. आता राहिला यज्ञ. यज्ञाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर छोटे मोठे नाही, आपण नवचंडी, सहस्त्रचंडी, लक्षचंडी, कोटीचंडी यज्ञ करू शकतो, पण देवाच्या प्राप्तीचा यज्ञ कलियुगात आपण करूच शकत नाही. महाराज काय अवघड आहे. गावरान गाईच्या गावरान तुपाची हत्तीच्या सोंडेसारखी धार यज्ञकुंड प्रज्वलित केल्यापासून त्या यज्ञकुंडातून भगवान परमात्मा प्रगट होईपर्यंत धार सतत सुरू पाहिजे. शक्य आहे? एकदा तेवढ्या गाया नाहीत, आज त्या तेवढं तूप निघणार नाही. निघलं जरी टाकायची हिंमत, टाकलं जरी त्या बाबाचा काय भरोसा आहे, कधी निघल. दोन चार बॅरल पुन्हा आणा म्हणाल, कुठून आणायचं? आमच्या संत लाल ते साधन रिजेक्ट केलं. आता राहिला योगा. योगाच्या बाबतीत जर बोलायचं तर रामदेवजी बाबांचा योगा जगात फेमस आहे. ज्याला आपलं शरीर उत्तम ठेवायचं शेवटपर्यंत, रामदेवजी बाबा जे सांगतात ते तुम्ही आत्मसात करा, शरीर निरोगी राहील. पण त्यात एक त्रुटी आहे. रामदेवजी बाबांचा जो योगा आहे तो फक्त शरीर स्वास्थ्यासाठी, देवाच्या प्राप्तीसाठी नाही. देवाच्या प्राप्तीची योगाची मुख्य आसनं आठ आहेत. अष्टांग योग, उपासना चार आहेत, आठ आणि चार बारा. एका एका आसनाचा अभ्यास करण्यासाठी बारा बारा वर्ष लागतात. ते काही एक दोन वर्षात होत नाही.
एवढा चुकला तरी माणूस पागल होतोय, मोडतोय. आसनं का सोपी आहेत काय? एका एका आसनाला बारा बारा अशी बारा आसनं आहेत. बारा बारे एकशे चौवेचाळीस वर्ष पाहिजे. आपल्याकडे किती आहेत? शंभर. त्यातले बरेच गेले. शक्य आहे? लाल रेषा ओढली, रिजेक्ट. महाराज सगळी साधनं तुम्ही रिजेक्ट केली, आता कलियुगात तुम्हाला देव नाही भेटते, म्हणजे एवढं अवघड जाण्याचं कारण काय तुम्हाला? कलियुगात तुम्ही एक सोपं साधन आहे, देवाचं कीर्तन करा. कीर्तन कसं असतं महाराज? ते म्हणजे कीर्तनाचे चार प्रकार आहेत. कोणते कोणते? लीला कीर्तन, रूप कीर्तन, गुण कीर्तन आणि नामसंकीर्तन. महाराज यातला मी कोणतं कीर्तन केलं म्हणजे ते भेटते म्हणजे तुम्ही नामसंकीर्तन करा. कसं करतात मला माहित नाही महाराज, थांबा मी आम्ही तुम्हाला शिकवतो. असाच मोठा मंडप दिला वाळवंटात पहिल्यांदा साडेसातशे पावणे आठशे वर्षापूर्वी वारकरी संप्रदायाने पहिलं केलेला प्रयोग, सक्सेसफुल झालेला पहिला प्रयोग. तो म्हणजे कीर्तन, प्रवचन, टाळकरी असली परंपरा नव्हतीच. असला मंडप दिला मोठं, टेंडर नाही दिलं मंडपाचं. सगळी संत मंडपाच्या कामाला जमले. रोहिदास महाराज, सेना महाराज, नरहरी महाराज, चोखा महाराज, नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सावता महाराज, जेवढे समकालीन संत होते सगळी एकत्र येऊन जमली कामाला. माझी चिमुकली मुक्ताई काथ्या भिजवायची, सोपान काका काथ्यावर फेकायचे, गोरोबा काका आणि कबीर महाराज वयोवृद्ध संत होते, दोघांनी मंडपातून नेतृत्व करावं. संत जनाबाईंनी दामाजी शिटीच्या सगळ्यांच्या भाकरीची व्यवस्था करावी. तिसऱ्या दिवशी मंडप पूर्णत्वाला गेला. काकांनी आवाज दिला, माऊली खूप सुंदर झाला मंडप, या खाली. सगळे खाली आले, पाणी प्याले. काकांनी हळूच माऊलींनी कानात, काका सुरुवात करी, आजच सुरुवात करायची. गावात दौंडी दिली की ज्यांना कुणाला कीर्तन कसं केलं जातं ऐकायचं असेल, बघायचं असेल त्यांनी ठीक आठ वाजता वाळवंटात हजर राहो म्हणून दौंडी दिली गेली. अथांग समाजाला काय करतायत नेमके संत? पहिला प्रयोग म्हणलं, लोकांना आश्चर्य वाटलं, नेमकं नाविन्य म्हणून खूप लोक आले. लाईट नव्हती तेव्हा दोन टीमवाले सांगितले, टाळकरी सांगितले, कीर्तन कोणी करा हा प्रश्न उभा राहिला. संध्याकाळचा थोडा अंधार पडायच्या टायमाला सगळे गोरोबा काकांकडे गेले. काका वयोवृद्ध होते ना, काकांकडे सगळ्यांनी पाहिलं. काकांनी खाली मान घातली. काकांपेक्षा अजून एक व्यक्ती मोठी होती, ती म्हणजे संत कबीर महाराज. कबीर महाराज मुसलमान होते, पण आजही ज्ञानोबा तुकोबा इतकीच किंमत आम्ही कबीर महाराजांना नाही देत. सगळी मुसलमान सारखी नाहीत. आज आमच्यात बारा तेरा मुसलमानाचे कीर्तनकार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई मुसलमानांच्या विरोधात नव्हती. महाराजांचा वकील मुसलमान होता. महाराजांना दिल्लीला अटक झाली. मिठाच्या कंडीतून बाहेर काढणारी मदारी मित्र वगैरे माणसं मुसलमानाची माणसं होती. मी रोज मुसलमानांच्या विरोधात बोलतो. माझा वकील मुसलमान आहे आळंदीत. माझ्या सगळ्या केसेस तो पाहतो. नाजिम गुलाबराव शेख नावाचा आळंदीत वकील मुसलमानाचा, सगळ्या केसेस माझ्या तो पाहतो. मी जात पण नाही तारखेला, तोच पाहतो सगळ्या केसेस. सगळी मुसलमान सारखे नाही, दोन चार कुत्री जर सोडली चार पाच बाकी चांगली. मी सांगतो ना, हिंदुस्थानात राहणारे जेवढी मुस्लिम बांधव आहेत माझी भाऊबंद आहेत, मात्र त्यांनी हिंदुस्थानी म्हणून राहिलं पाहिजे. ते जर इथं राहत असतील, इथं खात असतील आणि तिकडचं खात असतील, डोंगरावर लाथा मारू.
मात्र आमच्यात राहा, तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता आम्ही पडून देणार नाही. आणि चांगलीच मुसलमान, सगळी मुसलमान सारखे नाहीत. ही चार पाचच कुत्री आहेत भुकणारी. ते हैदराबादचे दोघं भाऊ, संभाजीनगरचा एक, भिवंडीचा एक आणि भायखळ्याचा एक.